राजकीय, सामाजिक आणि आर्थिक घडामोडींचा आढावा पाहण्यासाठी नक्की पहा S B news channel.
Chikkodi तालुक्यातील नागरमुन्नोळी सर्कलमधील आणि रायबाग विधानसभा मतदारसंघातील गावे रायबाग तालुक्यात समाविष्ट करण्याच्या प्रयत्नाचे विरोधात वकिलांनी आज चिक्कोडी शहरातील बसव स सर्कलमध्ये आंदोलन केले आणि ग्रेड टू तहसीलदार प्रमिला देशपांडे यांच्यामार्फत उपविभागीय अधिकाऱ्यांना निवेदन दिले. चिक्कोडी वकील संघातर्फे हे आंदोलन करण्यात आले. त्यांनी बसव सर्कलमध्ये मानवी साखळी तयार करून सरकारविरोधात रोष व्यक्त केला. त्यावेळी दिलेल्या निवेदनात नागरमुन्नोळी सर्कलमधील अनेक गावांचा रायबाग तालुक्यात समावेश झाल्यास तेथील जनता, वकील आणि इतरांना मोठा प्रशासकीय त्रास होणार आहे. शिवाय ही बाब गंभीर स्वरूपाची असल्याने लोकांना सर्व प्रकारचा त्रास होतो आहे. सध्या गरज नसली तरी ते कार्यान्वित करण्यासाठी प्रयत्नशील आहेत. सर्व वकील सरकारविरोधात कायदेशीर लढा देणार असून हिंसक आंदोलन करतील असं ते म्हणाले. यावेळी बार असोसिएशनचे अध्यक्ष के टी किवड, उपाध्यक्ष N D Darbare, S R Wali, advocate B R Yadav, M B Patil, C B Patil, B N Patil, S L Ernale, Madhyapagol D R Koteppagol, Ravindra Hirkude, Shobha Talwar यांच्यासह मोठ्या संख्येनं वकील उपस्थित होते. एस बी न्यूजसाठी इंगळीहून राजू कोळी.